प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ, जय जिजाऊ. महाराष्ट्राचे आदिदैवत भूपती, नृपती, पृथ्वीपती, परमप्रतापी, प्रगल्भ, बुद्धिमान, विज्ञानिष्ठ, जगविख्यात, विश्ववंदनीय राजाधिराज, योगीराज, श्रीमंत योगी श्री छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज के शब्द कानावर पडताच आपोआप मुखातून जे बाहेर पडतो, रक्त सळसळायला लागते, छाती अभिमानाने फुगते, अंगावर सरकन काटा येतो. अशा मराठमोळ्या बंधू आणि भगिनींनो, मी निवृत्ती संतोष वाघ आज इथे अशा एका महान महापुरुषाची गाथा उलगडणार आहे, ज्याचा मला तुम्हालाच नाही तर संपूर्ण देशाला अभिमान आहे. विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, वाघ नख्याने अफजल खानचा कोथळा फाडून गेला, ज्याला स्वर्गात गेल्यानंतरही देवांनी झुकून मुजरा केला, असा एक मर्द मराठा शुभवून गेला, असा मर्द मराठा शुभवून. आज या मातीमध्ये जन्म घेतलेल्या मुलाला सांगावे लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, कारण जन्मात तिथली माती त्यांच्या मनामध्ये शिवरायांचे नाव करून ठेवते. शिवछत्रपती हे नाव भारतात नव्हे तर संपूर्ण जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत सर्वत्र पसरलेले आहे. कोण होते शिवाजी? असे कोणते काम त्यांनी केले होते की चारशे वर्ष उलटूनही त्यांच्या नावाचा जय जयकार सगळीकडे होतो. आणि इथल्या लोकांना तर सोडा, पण इथल्या दऱ्याखोऱ्यांना जरी विचारले ना की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, तर ते सांगतील रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. अरे विचारा त्या सह्याद्रीला आणि विचारा त्या सागरी लहरींना की माझा शिवबा कसा होता रे, माझा शिवबा कसा होता. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज हे नावच असे आहे की त्यांच्या नावातील प्रत्येक अक्षरे त्यांच्या कार्याची, पराक्रमाची माहिती सांगणारे व सर्वांना प्रेरणा देणारे आहे. छ छत्तीस हत्तींचे बळ देणारे, त्र त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, शी शिस्तप्रिय वा वाणिस्ते जी जिजाऊंचे पुत्र महामहाराष्ट्राची शान हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक म्हणजे रा राज्याचे हितचिंतक, च जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. शिवबांचा जन्म झाला आणि गेल्या तितक्या वर्षांपासून अंधारात साथ पडणाऱ्या महाराष्ट्राच्या माथ्यावर जणू प्रकाशाचे किरण पसरू लागले. जिजाऊंनी शिवरायांना लहानपणापासूनच लहानपणापासूनच सत्यासाठी व न्यायासाठी लढायला शिकवले. जर कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा आणि जर कोणी लढत असेल तर त्याला मराठ्याची जात दाखवा, अशी शिकवण जिजाऊंकडून शिवरायांना मिळत गेली. म्हणूनच असे मला वाटते, शिवाजी महाराज जर जन्माला आले नसते तर आम्हाला हिंदू धर्माचा अर्थ समजला नसता. जर कोणी विचारले तर कॉलर ताट करून सांगा, मराठे, अभिमान आहे मला मराठा असल्याचा. ए हिंदू प्रभो शिवाजी राजा, बांधकर पगड़ी जब तैयार होते, उठाकर तलवार जब घोड़े पर सवार होते, तो झुकते सब अल्लाह के बंदे और कहते, काश हम भी मराठा होते, काश हम भी मराठा होते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय जिजाऊ, जय शिवराय.